महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सुभाष प्रभाई गुणाजी कदम यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. वसमत येथील नगर परिषदेचे प्रभारी स्वच्छता निरीक्षक तथा नगर परिषद कामगार संघटना विभागीय अध्यक्ष सुभाष कदम यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये आनंदात संपन्न. अत्यंत शांत, संयमी, अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले सुभाष कदम यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. एकूण छत्तीस वर्ष नगर परिषद वसमत येथे निस्वार्थपणे सेवा सुभाष कदम यांनी केली. सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज त्यांचा सेवाप्रती सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. नगर परिषदेचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि सर्व संघटनेतील राजकीय, सामाजिक विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या मान्यवरांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. अनेक अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्याचा गुणगौरव करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नगर परिषदेचे मुख्य अधिकारी निलेश सुंकेवार, नगर परिचयाचे नगर अभियंता रमेश वाघमारे, स्वच्छता निरीक्षक बालाजी सोनवणे, स्वच्छता निरीक्षक माधव सुक्ते, कार्यालय अधीक्षक धोंडीराम दळवी, माजी नगरसेवक राजकुमार इंगळे, शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, प्राध्यापक सुभाष म्हस्के, माजी नगरसेवक दिवाकर पुणगे, प्राध्यापक इंगळे, रामचंद्र घोडके, सरपंच राजकुमार इंगळे, सरपंच भीमा कांबळे यांच्यासह शेकडो मान्यवर या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून उपस्थित होते. छत्तीस वर्ष नगर परिषदेची निस्वार्थपणे सेवा करून सर्वांची मन जिंकली. त्यामुळे त्यांच्यावर सर्व अधिकारी, कर्मचारी, वसमत शहरातील सर्व नागरिकांचं त्यांच्यावर प्रेम दिसून आलं. सुभाष कदम यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे मनापासून आभार मानले.
प्रभारी स्वच्छता निरीक्षक म्हणून ज्यांनी काम या वसमत शहरामध्ये उत्कृष्टरित्या केलेलं आहे, असे श्री सुभाषजी कदम आज नियत वयोमानानुसार हे सेवानिवृत्त झालेले आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की केल्याने होत आहे आधी केलेच पाहिजे आणि तिथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. आता सांगण्याचा तात्पर्य असा आहे माझा की सुभाष कदम यांनी शून्यातून निर्माण केलेलं काम खऱ्या अर्थानं समाजोपयोगी काम. आता आमच्यासारखे बरेच जण केवळ राजकीय नसता असतात, परंतु सुभाष कदम यांनी सामाजिक संघटन निर्माण केलेलं आहे आणि धम्माच्या प्रचार कार्यामध्ये सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान त्यांनी लाभलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रती असलेलं त्यांचं प्रेम, त्यांच्या प्रती असलेला त्यांचा जिव्हाळा निश्चितपणे आजही त्यांच्याकडं पाहिल्यानंतर माझ्यासारख्याची हिंमत होत नाही की ते नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले आहेत. भविष्यामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये पाऊल ठेवावं, ऐंशी टक्के समाजकारण करावं आणि वीस टक्के केलं तर राजकारण करावं. जास्तीत जास्त वेळ त्यांनी आपल्या कुटुंबाला द्यावा, आमच्या वहिनीला द्यावा आणि भविष्यामध्ये समाज प्रबोधनासाठी उत्कृष्ट काम करावं अशी मी त्यांना माझ्या सर्व पाहुणे रावण्यांच्या वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, काय सत्काराला काय उत्तर द्याल?
आज जो हा नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं माझा हा या ठिकाणी सत्कार ठेवण्यात आला होता, परंतु या सत्काराचं स्वरूप, कारण माझ्यावर असलेलं जनतेचं प्रेम, कर्मचाऱ्याचं प्रेम, त्या प्रेमापोटी हा छोटासा सत्कार खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा झालेला आहे. विविध क्षेत्रातून या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, सामाजिक चळवळीतले सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेत. तसेच सर्व पत्रकार बंधू यांचंसुद्धा मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की कारण आपण व्हॉट्सअपवर माझी पत्रिका बघितली आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. या ठिकाणी हा सत्कार सोहळा साजरा होत असताना कार्यक्रमाच्या अनुषंगाने खूप मोठं योगदान या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी मला या ठिकाणी दिलेलं आहे. अधूनमधून कर्मचाऱ्यांचं मला खूप मोठं माझ्यावर प्रेम मला दिसून आलं आहे. स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांनी हा चांदीचा ब्रासलेट या ठिकाणी मला आज या समारंभाच्या निमित्तानं प्रदान केलेला आहे. पाणी पुरवठा विभागाने आज या ठिकाणी माझा मोठ्या प्रमाणामध्ये वस्त्रोपी भेट देऊन सत्कार केला आहे. विविध क्षेत्रातून ज्या ठिकाणी जे पाहुणे मंडळी आले आहेत, सामाजिक कार्यकर्ते, त्या सर्वांचं या ठिकाणी मी माझ्या परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. आणि कर्मचाऱ्यांच्या प्रती ज्या काही अडचणी असतील, आतापर्यंत मी संघटनेमध्ये चांगल्या प्रतीचं काम संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. आजही माझ्या कर्मचाऱ्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय झाला तर मी त्याच्यासाठी सदैव प्रयत्नशील राहील. त्यांच्या अडीअडचणीला वाचा फोडण्याचं काम मी सदैव करीत राहील, एवढी या ठिकाणी आशा बाळगतो. धन्यवाद. आपण या ठिकाणी सर्वांनी माझा यथोचित सत्कार केल्याबद्दल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.